ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृष्णा योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील कामाबाबत विचारला जाब, उपायुक्तांच्या दालनात इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक. इंडिया आघाडीच्या वतीनं पुन्हा योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील पाईपलाईनच्या कामाची मुदत संपूनही अद्याप काम पूर्ण झालं नसल्याबाबत महापालिका उपायुक्त सोमनाथ आढाव यांना जाब विचारण्यात आला. यावेळी 30 मे पर्यंत काम पूर्ण करण्याच्या सूचना मक्तेदारास दिल्याचे सांगत यापुढे कोणतीही मुदतवाढ न देता मक्तेदारावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचे उपायुक्त आढाव यांनी सांगितले. यावेळी शहरातील विविध प्रश्नांवरही बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. महाविकास आघाडीने काही दिवसापूर्वी इचलकरंजी महानगरपालिकेला पत्र देऊन कृष्णा नळपाणी पुरवठा योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील कामाबद्दल सद्यस्थितीबाबत सविस्तर माहिती देण्यासंदर्भात बैठक घेण्याची मागणी केली होती. त्यानुसार उपायुक्त सोमनाथ आढाव यांच्या दालनामध्ये मंगळवारी इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत कृष्णा योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील जलवाहिनी टाकण्याच्या प्रलंबित कामाबाबत प्रशासनाकडे जाब विचारण्यात आला. 30 जूनपर्यंत हे काम पूर्ण करण्याच्या सूचना मक्तेदारास दिल्या असून त्यानंतर कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही, तर त्यामुळे दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले. यावेळी या कामाचा आढावा पाणीपुरवठा विभागाकडील कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे यांनी सादर केला. यावेळी अन्य प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत शशांक बावचकर, मदन कारंडे, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, महेश बोहरा, बाबासाहेब कोतवाल, सदा मलाबादे, सुहास झांबरे, प्रधान माळी, राजू आलासे, नंदा साळुंखे, युवराज शिंगाडे, शिवाजी शिंदे, बिस्मिल्ला गैबान, मंगेश कांबुरे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.